श्री गणेशाय नमः. संपूर्ण महाभारत मराठीमध्ये भाग एकोणपन्नासावा. एवढा बलवान राजा पण मनातून भित्रा होता असेच कोणी म्हटले असते. शुभ अशुभ विचारांचा पगडा स्वार्थ सांभाळणाऱ्याला करावाच लागतो. राज्यावर संकट येणार म्हणून तो मनात म्हणत होता, टळू दे संकट, दैवी आपत्तीपुढे माणसाचा काय पाड. ते तिघे राजमंदिरात शिरले. चौकामागून चौक ओलांडून आत गेले. विप्रवेश असल्यामुळे त्यांना कोणी अडवले नाही. ते अगदी जरासंधाजवळ गेले तेव्हा उठला. त्याने त्यांचे स्वागत केले. त्यांना विचारले, विप्रहो, तुमचे स्वागत असो. ते काही बोलतच नाहीत. मौन का बरे? तो प्रश्न विचारणार तेवढ्यात कृष्ण म्हणाले, राजेंद्रा, हे दोघे अनुष्ठान करीत आहेत. ते मध्यरात्रीनंतरच बोलतील. बरे तर आपण सर्व थांबा. प्रतिहारी, या विप्रश्रेष्ठांची यज्ञशाळेत सोय कर. जरासंध म्हणाला. मध्यरात्र होऊन गेली. राजा यज्ञशाळेकडे गेला. एकच अनुचर संगे होता. आत शिरून त्याने पाहिले, तिघे अगदी वेगळे दिसत होते. ब्राह्मण वेश दिसत होता, पण शरीर क्षत्रियांसारखे, वेषांतरही. फुलांच्या माळा किती. ते त्यांच्याकडे पाहत होते, तोही पाहत होता. हे ब्राह्मण असतील तर समवर्तनादी कारणा वाचून फुले का घातली? बसावे बसावे, आपल्या आगमनाने मला आनंद झाला आहे. वरकरणी तो स्वागत करून म्हणाला. ते बसले. कृष्णाने जरासंधाकडे एकदा नीट पाहिले. याने आपल्याला फार त्रास दिला होता हे स्मरून त्यांचे मन संतप्त झाले होते. भीमाला तो जरासंध तुल्यबळ वाटत होता. अर्जुन एकाग्रतेने पाहत होता, ऐकत होता. हे वीर पुरुषांनो, तुम्ही ब्राह्मण नाही. तुमचे सोंग मला ओळखू आले आहे. धनुष्याच्या दोरीच्या खुणा तुमच्या दंडावर मनगटाजवळ दिसतात. त्या लपतात थोड्याच. सत्य सांगा, तुम्ही नगरात कसा प्रवेश केला त्याचे वृत्त मला कळले आहे. अहो, असे घुमे का? मी पूजा अर्पण केली, तिचा स्वीकारही तुम्ही करत नाहीत. विप्र बोलण्यात जास्त पटाईत तर तुम्ही मात्र मौनी का? छे, काहीतरी ठरवूनच तुम्ही कोणीतरी क्षत्रिय मुद्दाम आलेले आहात. कृष्ण म्हणाले, हा वेश स्नातका स्नातकांचा, हा अधिकार तिन्ही वर्णांचा. आम्ही शत्रुगृही आलो आहोत म्हणून आडमार्गाने आलो. आमचा हेतूही ठरलेला आहे. तुझे आतिथ्य घेणे योग्य होणार नाही म्हणून घेत नाहीत. मी तर तुमचे काही अहित केल्याचे आठवत नाही. तुम्ही कोण? तुम्ही मला शत्रू का समजता? तू आमचे अहित केले नसशील, पण अनेक राजांना बंदीत टाकले आहेस. त्यांना तू रुद्रासमोर बळी देणार आहेस. ईश्वराच्या आज्ञेनेच आम्ही तुझ्या विरुद्ध उठलो आहोत असे समज. तुझा नरयज्ञ बंद झालाच पाहिजे. जरासंध चपापला. समोर उभा असलेला काळसर वर्णाचा पुरुष कोण व तो असे का बोलू शकतो त्याचा त्याला अंदाज लागेना. तो म्हणाला, वल्गना करू नकोस. माझ्या एवढा बलाढ्य कोणीही नाही. मला आव्हान कसले देतोस? जरा विचार करून बोलावे. होय होय, तुझ्या कुकर्माची फळे तुला भोगायला लावणार आहोत आम्ही. कृष्ण गरजला. तुमचे बोलणे ऐकून कंटाळा आला आहे राजा. अरे, कार्तवीर्यही तुझ्यासारखेच म्हणायचा. त्याच्या दुष्टपणानेच त्याचा नाश झाला. तुझा दर्प आता किती टिकेल तो पाहतोच. मी कृष्ण आहे, हा भीम आहे व तो अर्जुन आहे. आम्ही तुला युद्धाला बोलावित आहोत, तू आमच्याशी लढ.
हं, तुम्हीच पळून द्वारकेत गेला होतात यदुभूषण. हा हा हा, अशी आव्हाने बालिश आहेत. पण याचक ब्राह्मण म्हणून याचना जर युद्धाची असेल तर करतो युद्ध. तुम्हाला भिवून मी बंदिस्त राजांना सोडीन होय? युद्ध कर म्हणे. तुझ्याशी व या अर्जुनाशी का युद्ध करू? तुमच्यापेक्षा हा ह्या भीमाला मी माझ्या तोला मोनाचा मानीन. हा मगध देशाचा सार्वभौम राजा जरासंध औदार्यात कमी पडतो थोडंच. भीमाशी युद्ध करण्यास मी सिद्ध आहे. तुम्ही तिघे जरी अंगावर आलात तरी मी काय घाबरतोय? पण एकाने लढावे एकाशी हेच ठीक. कृष्ण म्हणाला, जरासंध, अजून सांगतोय, व्यर्थ प्राणास मुकशील. राजांना सोडून दे, त्यांचा मान व प्रतिष्ठा त्यांना परत दे. ते होणे शक्य नाही, जरासंध गर्जना करून म्हणाला. कृष्णाच्या मनासारखेच झाले होते. जरासंधाचा मृत्यू भीमाच्या हातूनच ठरलेला होता हे विधिलिखित त्यांना माहीत होते. जरासंधाने दुसऱ्या दिवशी पहाटेच आपला पुत्र सहदेव याला राज्याभिषेक करण्याची आज्ञा दिली. मल्लयुद्धाची सिद्धता झाली. भीमा, माझ्याकडे लक्ष ठेव. गाढ बलाढ्य योद्ध्या गाठ बलाढ्य योद्ध्याशी आहे. होय, तुझ्या कृपेने व तुझा पांडू तुझा पिता पांडू यांच्या इच्छेने धर्मकार्य म्हणून मी या भूभाराचा नाश करील. मल्लयुद्धासाठी जरासंधाला त्याच्या पुरोहिताने औषधी, वस्त्र, फळे आदी देऊन सज्ज केले. राजवस्त्रे उतरविण्यात आली. परस्परांना जिंकण्याच्या ईर्ष्येने युद्धासाठी खास ठेवण्यात आलेल्या शालेमध्ये त्यांचे द्वंद्वयुद्ध सुरू झाले. कृष्ण अर्जुन जवळच उभे होते. भोवती गिरिव्रजातील असंख्य नागरिक बसले होते. ही पर्वणी दुर्मिळच होती आणि त्यांचे जे युद्ध सुरू झाले ते तेरा दिवस चालले होते. भीमाला जरासंध आटपत नव्हता. खरे म्हणजे चौदाव्या दिवशी जरासंध दमला होता. भीमाच्या ही गोष्ट लक्षात आणून देऊन कृष्णांनी त्याला म्हटले, भीमा, जरासंध थकला आहे. अशा वेळी न्यायाला धरून तू त्याला उसंत दे. तो पुन्हा युद्धाला उठला म्हणजे लढ. पण या वाक्याचा अर्थ असा होता, भीमा, पाहतोस काय, जरासंध थकला आहे, ही संधी साधून घे. भीम जरा कसरतच होता. कृष्ण पुढे म्हणाला, भीमा, तू वायुपुत्र आहेस, दैवी सामर्थ्य तुझ्या अंगी आहे. परस्परांना गुद्दे मुष्टी प्रहार हे एकीकडे चाललेच होते आणि कृष्णाच्या गुप्त संकेताप्रमाणे भीमाने पटकन जरासंधाला डोक्यावरच आडवा उचलला, गरागरा कित्येक वेळा फिरवला व खाली आपटून त्याच्या एका पायाला आपल्या एका पायाने दाबून व त्याचा दुसरा पाय दोन्ही हातांनी ताणून त्या भीमाने त्याच्या देहाचे उभे दोन तुकडे केवळ बाहुबलानेच केले. त्याला उभा फाडला, त्याच्या देहाचे दोन्ही खंड विरुद्ध अंगाला उलटे सुलटे फेकून दिले. जरासंधाच्या रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या. त्याने बलिष्ठ भीमाचे शरीर लालीलाल झाले. सगळीकडे हाहाकार उठला. त्याला तेथेच टाकून त्या रात्रीच्या वेळी सर्वांच्या देखत ते तिघे तिथून निघाले. सहदेव जरासंधाचा पुत्र आक्रोश करत त्यांच्यासमोर आला. कृष्णाने त्याला आज्ञा केली, सर्व राजांची सुटका कर, अन्यायाचे परिमार्जन कर, तुझ्या पित्याचे और्ध्वदेही कर, प्रजाजनांना सुखी ठेव. बंदीशाळांची द्वारे सताड उघडली. हजारो राजे सुटले. त्यांनी कृष्ण अर्जुनांना व भीमाला प्रणिपात केले.
दिव्य रथ सज्ज केला गेला. मगधाचे साम्राज्य केवढे तरी मोठे होते. राजधानीतून मोठ्या डौलदार घोड्यांच्या प्रथम प्रचंड रथात बसून ते तिघे मगध देश सोडून गेले. सर्व राजे त्यांचा निरोप देण्यास आले. शेवटी त्यांना उद्देशून कृष्ण म्हणाले की पांडुपुत्र धर्म राजसूय यज्ञ करत आहे, तुम्ही त्याला आता सहाय्य केले पाहिजे. सहदेवा, तुला अभय असो, तू आमचा मित्रच राहशील, अर्जुन म्हणाला. प्रेम आदराने सर्वांचा निरोप देऊन व सर्वांकडून बहुमूल्य रत्न, भूषणे व संपत्ती प्राप्त करून कृष्ण, भीम व अर्जुन इंद्रप्रस्थास परत आले. एक मोठेच काम झाले होते. धर्माला श्रीकृष्ण म्हणाले, भीमाचे कर्तृत्वपणास लागले होते. चौदा दिवस मल्लयुद्ध झाले, पण भीमाने जरासंधाला शेवटी मारलेच. आणि गिरिव्रजातून काही राजेही इंद्रप्रस्थास आले होते. धर्माने सर्वांचा यथोचित बहुमान केला. पुढे श्रीकृष्ण स्वतःच्या रथात बसून द्वारकेला परत गेले. श्रोते, इथे आपले सभापर्वातील प्रकरण दुसरे संपले आहे, जरासंधाचा वध. आता प्रकरण तिसरे आहे, राजसूय यज्ञ. सौती पुढे म्हणाले, पांडवांचा राजसूय यज्ञ होण्यातली संभाव्य अशी मोठी अडचण दूर आता झाली होती. नंतर धर्माच्या आज्ञेवरून भीम, अर्जुन, नकुल व सहदेव हे दिग्विजयाला निघाले. एकदम शौनकांनी विचारले, ते चौघे बरोबरच गेले की वेगवेगळे गेले? सौती म्हणाले, ते वेगवेगळ्या दिशांना गेले. अर्जुन मुख्यतः उत्तरेकडे गेले, भीम पूर्व दिशेला गेला, सहदेव दक्षिणेला गेला व नकुल पश्चिमेला गेला. त्या चौघांनी अनेक देशातील अनेक राजांशी सामदाम व दंड या तीन उपायांनी सख्य संपादन केले व धर्मराजाच्या यज्ञासाठी मैत्रीचे प्रतीक म्हणून अगणित संपत्ती प्राप्त केली. चारी दिशांच्या राजांनी धर्माच्या सत्तेला मानले व कित्येकांनी तर मैत्रीचे तह केले. इंद्रप्रस्थ मोठे धनाढ्य झाले आणि कृष्णही अगणित धन घेऊन इंद्रप्रस्थात पुन्हा स्वतः आले. पुन्हा आनंदाने सभा भरवल्या गेल्या. राजसूय यज्ञाचा संकल्प केला गेला. कृष्णाने सर्व बेताला अनुमोदन दिले. यज्ञाची पूर्वसिद्धता सुरू झाली. इंद्रप्रस्थ नगरीत व अर्ध्या कुरु राज्यात उत्साहाला भरती आली होती. अन्न सामग्री जमू लागली. यज्ञाची मुख्य कामे ऋषींना वाट ऋषींनी वाटून घेतली. भगवान कृष्णद्वैपायन व्यास हे ब्रह्मा झाले. मुनी उद्गाते झाले. याज्ञवल्क्य, अर्ध्वयू, धौम्य व पैल हे होतृकर्म करणारे. ऋषीपुत्र हे होगत्र झाले. इंद्रसेन, विशोक व अर्जुनाचा सारथी पुरु यांनी अन्नादिक सामग्री जमवली. यज्ञस्थळ अभिमंत्रित झाले. आमंत्रितांसाठी घरे बांधण्यात आली. तर उर्वरित कथा श्रोते आपण पाहणार आहोत महाभारताच्या भाग पन्नासमध्ये. धन्यवाद.